करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, ५जून २०२४. बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो पर्यावरन दीन, ज्याप्रमाणे उत्तमाचा भाग आपल्याला प्राप्त झालेला आहे तो सुद्धा आपल्यासाठीच. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, त्याचप्रमाणे समर्थाने उत्तमाचा भाग, दिवस उत्तमाचा आहे. ज्याप्रमाणे झाडं लावा झाडं जगवा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो सजीव सृष्टी ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले. या पृथ्वीवर, या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे. ज्या वेळेला प्रत्यक्षात आपण ऑक्सिजन घेत असतो, बघा प्रत्यक्षात ऑक्सिजन कसा प्राप्त होईल? जिथे तिथे प्रथमतः आपल्याला पाहायला मिळायची ती हिरवीगार झाडी पाहायला मिळायची, परंतु आता निसर्गच आता नाहीसा होत चाललेला आहे. दिवस उत्तमाचा आहे. काय संकल्प करायचा आहे आपल्या आयुष्यात? बघा, आपलं आयुष्य आहे, त्या आयुष्यामध्ये जर आपण काय करायचं आहे, काय बनायचं आहे हे जर आपल्यालाच माहिती नसेल तर जीवन व्यर्थ आहे. परंतु प्रत्यक्षात आपल्या आयुष्यासाठी जोपर्यंत श्वास आहे, आपण श्वास घेतो की नाही, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला ऑक्सिजनची गरज आहे. म्हणून एक तरी झाड लावलं पाहिजे, ही संकल्पना आपल्या मनाने ठरवली गेली पाहिजे. बघा, झाडं ही निसर्गाने मानवाला दिलेली संपूर्णपणे एक देणगी आहे. झाडं ही संपूर्ण बघा प्रत्यक्षपणे जीवनसृष्टीमधील संतुलन ठेवण्याचं कार्य करत असतात. ज्याप्रमाणे एखादं आपण झाड लावतो, रोप लावतो, त्या रोपांना फक्त आपण पाणी देण्याचंच काम करत असतो, वाढवण्याचं, त्याला फळं येणार, फुलं येणार, बघा प्रत्यक्षपणे त्याचा भाग वेगळाच आहे. परंतु मानवी जीवनात संपूर्ण सजीव सृष्टीसाठी खूप महत्त्वाचं कार्य जे कोण करत असेल तर वृक्ष.
कारण झाडं ही आपली खरी मित्र आहेत. ते आपल्याला श्वास घेण्यासाठी ज्यावेळी आपण लहान होतो बघा, प्रत्यक्ष पाहायला गेलो त्याच झाडाखाली आपण प्रत्यक्ष खेळत होतो. आपलं बालपण त्या झाडाखालीच गेलं. आणि शेवटी शेवटचा दिवस गोड व्हावा, प्रत्यक्षात लाकडं लागतात ती सुद्धा झाडाचीच ना. म्हणून प्रत्यक्षात एकतरी रोप, एकतरी झाड आपण लावलं पाहिजे. ही संकल्पना आपल्या मनाशी ठाम असली पाहिजे. कारण निसर्ग कमी कमी होत चाललेला आहे. आपल्याला फुलं, आपल्याला फळं, भाज्या, औषधं, लाकूड कसं प्राप्त होईल हो? कारण ज्याप्रमाणे एखाद्या झाडावरती आंबे येतात बघा, त्या सीझनमध्ये, त्या हंगामामध्ये, त्यावेळी आपण त्या झाडाचं संरक्षण करत असतो. का? कारण कोणीतरी येऊन जर कोणी आंबे पाडले मग. परंतु ज्या वेळेला आंबे आहेत तोपर्यंत आपण त्याची रक्षा करतो, संरक्षण करतो. आणि नंतर संपूर्ण आंबे पाडून झाल्यावर बघा त्या झाडाला कोणी विचारतं का? नाही. तिथे फक्त आपण फिरण्यासाठी जातो, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपल्याला सुद्धा तेवढीच किंमत आहे. जर आपल्याकडून कोणाची तरी मदत होत असेल तरच आपलं नाव लोक काढतील की नाही. आणि जर आपण कोणाला मदतच केली नाही ना, तर लोक आपल्याला नावं ठेवणार आहेत. म्हणून विचार करा, सर्व प्राणी सर्व पक्ष्यांना सावली देण्याचं कार्य कोण करतं? वृक्षच करतात ना. ज्या प्राण्यांची बघा प्रत्यक्षपणे ज्या पक्ष्यांची घरटी, घरं झाडावरती आहेत, झाडाखाली आहेत, कारण त्यांचा निवारा प्रत्यक्षात बघा पक्ष्यांची घरटी असतात की नाही, झाडावरतीच असतात. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, झाडं जमिनीची धूप थांबवतात ना, वातावरणातील दूषित वायू शोषून घेतात. ज्याप्रमाणे आपल्याला ऑक्सिजनची गरज असते त्याप्रमाणे आपल्याला ऑक्सिजन प्राप्त होतो. म्हणून विचार करा, झाडं आपल्यासाठी किती महत्त्वाची आहेत, परंतु आपणच सर्व काही वृक्ष तोडून टाकतो.
त्याचप्रमाणे बघा, प्रत्यक्षात गरमी होत चाललेली आहे, वातावरणामध्ये बदल होत चाललेले आहेत, पृथ्वी संपूर्णपणे तापलेली आहे आणि यामुळे पशु पक्षी बघा, प्राणी, आपलं संपूर्णपणे जीवन हे विस्कळीत होत चाललेलं आहे. मग त्यामुळे होणारे आजार, पूर्वीचा जर काळ पाहिला, आपले आजी आजोबा असायचे, त्यांच्यावेळी संपूर्णपणे निसर्ग पाहायला मिळायचे. जेवण करायला सुद्धा त्या झाडाची लाकडं बघा चुलीमध्ये टाकून जेवण करत असे. म्हणजे विचार करा किती आपल्याला सोय लावून देत असे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर झाडं वातावरण शांत आणि थंड ठेवतात, परिसर सुंदर बनवतात. पण वृक्षतोड जर केली ना तर प्रदूषण एवढं वाढत जातं की देशात पुरासारखं संकट येत असतं ना, ते कधी कोणाला सांगत नाहीये, तर आपण निसर्ग कोपला म्हणून आपण नावं ठेवत असतो. ज्याप्रमाणे एखादं संकट असू दे किंवा एखादा प्रसंग दे, तो कधी कोणाला सांगून येत नाही. म्हणून आपण स्वतःहून एक संकल्प केला पाहिजे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी तरी आपण स्वतःहून बघा, ज्याप्रमाणे मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, प्रत्येक ऋण आपण घेऊन आलेलो आहोत. तर एकतरी झाड, एकतरी रोप आपल्या हातून घडलंच पाहिजे, एकतरी रोप आपल्या हातून लावलं गेलंच पाहिजे. देशाने माझ्यासाठी काय केलेलं आहे, कुटुंबाने माझ्यासाठी काय केलेलं आहे, घरातल्या लोकांनी माझ्यासाठी काय केलं आहे, त्यापेक्षा आपण देशासाठी काय करत आहोत हे आहे ना. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला जीवन, ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे, तो जन्म सार्थकी लावण्यासाठी जा सद्गुरूशी, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात आपल्याला एक तरी वृक्ष लावणं गरजेचंच आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, संतांची शिकवण आहे. सकाळच्या वेळेला बघा प्रत्यक्षात पक्षी, त्या पक्ष्यांचा थवा, पक्ष्यांची किलबिलाट बघा आपल्याला पाहायला मिळतं. त्यावेळी आपल्याला समजतं की बाबा पहाट झालेली आहे, सकाळ झालेली आहे. परंतु जर तीच झाडं जर नष्ट झाली ना तर तिथे आपल्याला थवे दिसणारच नाहीये, तिथे पक्ष्यांचा किलबिलाट आवाज आपल्याला प्राप्त होणार नाहीये, तर संपूर्णपणे प्रदूषण आपल्याला पाहायला मिळतं.
म्हणून का आपल्याकडे वृक्ष असला पाहिजे, का आपल्याकडे रोप असला पाहिजे, का आपल्याकडे संपूर्णपणे बघा झाड असला पाहिजे. जोपर्यंत आपण त्या झाडाखाली वाढलो, त्याने आपल्याला संपूर्णपणे सावली देण्याचं कार्य केलं, आपल्याला फुलं दिली, आपल्याला फळं दिली, भाज्या दिली, शेवटच्या क्षणाला सुद्धा त्याचाच उपयोग पडला, त्याचीच लाकडं आपल्यासाठी लागली. म्हणून कधी कोणाला विसरून जायचं नाही, कोणालाही कधी कमी लेखायचं नाही. आपण बोलू शकतो, सजीव सृष्टीमधलं कोणीही शेवटी बघा झाडाला ज्यावेळी आपण कट करतो, कापतो, त्यावेळी त्याला सुद्धा दुःख होत असतं. फांद्या बघा जशा आहेत तशा आपण कापून टाकतो, पण शेवटी सजीव आहे ना. बघा प्रत्यक्ष आपण मूळ आपल्याला दिसतं का? झाडांना पाणी टाकताना आपण वरून टाकतो, फक्त मातीमध्ये आपल्याला पाणी दिसतं, परंतु त्याचा मूळ मात्र दिसत नाही. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जर पाहायला गेलो ना, आपला मूळ कधी जो अंतरीचा अंतरात्मा आहे तो कधी दिसत नाही, दिसतो तो फक्त हा वरवरचा देह दिसतो. जशी आपल्याला पाण्याची गरज आहे तशी त्या निसर्ग संपूर्ण सजीव सृष्टीला पाण्याची गरज आहे. जशी आपल्याला गरज आहे हवेची, त्याचप्रमाणे हवेची गरज त्यांना सुद्धा आहे ना, ऑक्सिजनची गरज आहे ना. अहो एक ऑक्सिजन आपण जेव्हा आजारी असतो ना, ऑक्सिजन लावायचा असतो तर लाखो रुपये मोजावे लागतात, हजारो रुपये मोजावे लागतात. इथे संपूर्णपणे आपल्याला ऑक्सिजन हवा फुकट दिलेली आहे, परंतु फुकट जाता कामा नये ना. म्हणून प्रत्यक्षात आपल्याला भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपण जो संकल्प केलेला आहे त्याचप्रमाणे तो संकल्प आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचा आहे. मना संकल्प बघा, प्रत्यक्षपणे मनाला आवर घातली पाहिजे, कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे, मन हा चंचल आहे, परंतु समर्थाने आपल्याला उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण संकल्प करत असतो त्यामध्ये संकल्प करत असताना बघा प्रत्यक्षात अडीअडचणी येत असतात, परंतु आपल्याला जर पुण्याई कमवायची असेल, संपूर्ण मूळ पापच नष्ट करायचे असतील तर उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. जय जय रघुवीर समर्थ.